नमस्कार, मी गोरक्ष बांडे, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्ही कसे आहेत? बरे आहेत ना? मी पण बरे आहे. आणि आज आपण भरपूर असं ऊन पडले आणि आपण माशेला चालू आहे ह्या पाच दोन मळ्या घेऊन. आणि चला, किती मासे भेटणार आहेत आपल्याला. आणि लक्ष्मण पण येणार आहे माशेली, तर तो अजून काय आला नाही तिथे, काय करतोय माहीत नाही. अ लक्ष्मण, काय आवाज देईना. तर मित्रांनो, ह्या पाच टणटण्यान त्यान तर अशी वाट काढत चालायला लागत आहे. तर ह्या पा ही तांब. आणि सकाळी ना मी हे पैप लावला होता इकडं, ह्या वावराला पाणीच नव्हता, घाण वाट गेले मी. आणि त्यामुळं मग इकडं पैप लावलेला होता मी. तर ह्या पा इकडं पैप लावले, पाणी चालू आहे भरपूर असा. तर कुठवर गेला आहे वावरापर्यंत तर पाहू. तर ह्या पा इकडं पाट आहे, पाटाला पाणी चाललं आहे मस्त असा. तर मित्रांनो पहा तुम्ही, आणि भरपूर असं पाणी पाटाला कसं आहे. तर पार वा चालता भात म्हणलं मग आता पाणी सोडा, तर आपण पाणी सोडलं या भाताला. आणि इकडं लक्ष्मणला मोकार हाक मारत होतो. आणि पाट म्हणजे आधीच पाट काढेल होता कोणातरी, एरी तुंबीतोय तिकडं, जिडं खेकडी फोडला असेल ना तिडं तुंबीतोय. आणि मग आता मासे धरायचे ते, तर पाहू किती मासे भेटणार आहात. आम्ही आज परत मासेला आलोय. अरे मी कवाशी वाट पाहत होतो, मी हा काय मारत होतो तुला?
मी जेवत होतो.
जेवत होता का?
हां.
आणि मग तू खाली निघून आलता का?
हां.
हा का? मग मी वरूनच पुरा वाट पाय.
अरे मला वाटलं तू तू नाही का म्हणे खाली.
हा.
मग खाली आलो.
खाली ना, हे आधीच कोणा पाट काढेल ना?
हां, ते आधीच काढायला येईल खेकडी म्हणलं पडला तर तुम्ही तो.
हा, मग काय आपण आपला ब्लॉक काढून घेऊन मग आपण डबल जसा होता तसा करून देऊ.
हां.
आणि लोकांनी पाटा काढून टाकेले, मग त्यामुळं मग आपण आलो ना मग आज.
हां. हां.
आहे ना? तर चला, आज किती मासे भेटतात. हे पाट काढून गेले, कोणातरी काढले आधीच आणि मासे धरून नेलेत, पण मग उरले सुरले मासा आपण धरणार आहे का नाही?
हां.
तर मग पाहू बरं आजच्या ब्लॉगला किती मासे भेटतात आपल्याला, तर नक्कीच दाखवायचा प्रयत्न करतोय आपण. चला, मासे पण चालत मळायला, तर तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, अशाच नवीन येणाऱ्या व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर भरपूर मासे गोळा होऊन आले ती. तर मित्रांनो, तेच तर इकडे एक मळे मांडले, तर हिला भरपूर असे मासे चालत आहे. तर तुम्हाला दिसत असतील तर तुम्ही पाहू शकता.
या मळे थोडी मोठी मळे आहे आणि जास्त पाणी मित्रांनो. तर मासे चालत बरं का, बरोबर मासे चालत आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसे झाले नक्की कमेंटद्वारे कळवा मला आणि अशाच नवीन येणारा व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर मगाशी काय झालं का लक्ष्मण आहे ना घरी होता, जेवत होता आणि मी घराच्या खालून गावाच्या खालून आलो आणि त्याला भरपूर अशा हाका मारल्या, पण त्याला काय वव दिली नाही. तो जेवून अन माझ्या घराकडे गेलता. तर मग मग मी आलो निघून निघून आलो. तर म्हणलं आता निघून आलो तर म्हणलं आता येईलच तो, त्याची वाट पाहत बसलो आणि मग तो आला खाली. तुम्हाला लय सापडत होता का?
मग घरी जाऊन आलो पार.
आणि मग परमा घरी गेलता?
मग तिथं एक म्हातारी होती, तिला विचारलं, ती सांगायला लागली खाली निघून गेला म्हणून.
हां हां, म्हण गेलाय गेले ना, मळे घेऊन गेलाय खाली ना.
हां.
हां ना. तर मित्रांनो पहा, आता मासे भरपूर असे गोळा होऊन आलेत आणि बघायला विसरू नका. तर मित्रांनो, पुढं किती मासे भेटणार आहेत आपल्याला, तर शेवटपर्यंत हिडू बघायला विसरू नका मित्रांनो.
आलो ना कोणाचं.
भरपूर असं असं ना
भरपूर आहे.
मळे जातं, डबल मागं येतात, खेळतात आहे ना ते.
हम्म. ते सगळे एकटी नाही जात रे, खेळत खेळत जातो.
हा ना. ते एक दिवस लय भरपूर मासं नेलं आपण ना, तेव्हा लय फार.
हम्म. आता ते मासं कसं आहे, खेळत खेळत जाणार, ते काही गाई गाई जात नाही.
हा ना. चला लक्ष म्हणतो का मासं खेळत खेळत जातात, गाय गाय जात नाही. तर ह्या अशा पद्धतीने आमच्याकडे मासे धरतात मित्रांनो. तर ह्या कोणीतरी पाठ काढेल होता, आम्ही आलो नाही, पण आम्ही सकाळी बघितलं होतं, गुरांका आलतो आम्ही आणि पाठ बघितलं तर पाठ काढेल होतं. तर मग लक्ष्मण म्हणतो चला आज माशाला जाऊ आपण, कोणातरी पाठ काढेल. तर मग थोडा खेकडीने त्या केलं होतं, फोडलं होतं. तर मग आम्ही थोडंसं तुंबलं आणि मग मासे धरायचं काम चालू आहे आमचं. तर ह्या पहा इथं पण ह्या मळायला सुद्धा मासे चालू ते. तर असंच नवीन नवीन येणारा व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील मित्रांनो. आणि व्हिडिओ बघायला विसरूच नका मित्रांनो. असं ब्लॉग तुम्हाला कुठंच बघायला भेटणार नाही. आणि तुम्ही बघू शकता भरपूर असे मासे जमा होऊन आले ते. तर मी गोरक्ष बांडे मराठी ब्लॉग ह्या चॅनलला जाऊन नक्की सबस्क्राईब करा. अशाच नवीन येणारा व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील मित्रांनो.
तर मित्रांनो, इकडं जांभळे आलेत पा. जांब पिकलं ते मस्त जांभळे आणि गोड लागतच हे जांब. मच्छरदाणी कसं काय आहे? तर ते म्हणतो पुढे ये, तुला दाखवतो. आणि पा, तर मित्रांनो, आपली गावरान भाषा आहे, काय त्याच्यात बदल होणार नाही. आहे तीच भाषा वापरतो आपण. आणि ह्या पा इकडं पाईप आहे आणि इकडं पाईपाला ना नेट बांधायची. तर ह्या पा, ह्या अशी मच्छरदाणी, नेट म्हणजे मच्छरदाणीच आहे, एकदम भारी आहे. आणि हे ना आता पाईपाला कसं काय बांधायची? बरं बांध मग. तर पा आता हे लक्ष्मण म्हणजे मामाच आहे, पण मग आम्ही एकत्रच खेळा उठा बसा म्हणून मग आम्ही त्याला लक्ष्मणच म्हणतोय. तर ह्या पा, ह्या अशा पद्धतीनं तो आता नेट मारणार आहे, अशी जागा करून घेणार आहे इकडं. आणि याच्यात आपण किती मासे जाणार आहे ते तर आपल्याला बघायला भेटणारच आहे. तर मान बरं. आणि त्याला दोरे आणले ना. तर ह्या पा, हे तोंड आहे आणि हे तोंड त्याच्यात आपण घालणार आहे पाईपाच्या त्यामध्ये आणि इथं आपण बांधून टाकणार आहे. मस्त असा बांधून टाकू फिटिंगमध्ये. तर याच्यात किती मासे जातील तर आपण आजच्या ब्लॉगला बघूच मित्रांनो. तर मित्रांनो, खरं सांगतो, ह्यो ब्लॉग बघायला विसरू नका.
अजून खेळे मार ना सुटेल.
नाही सुटणार. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल ना, नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला अशाच नवीन येणारे व्हिडिओ बघायला भेटतील. तर ह्या पा, ह्या अशा पद्धतीनं आमच्याकडे मासे धरायचं काम करतोय आम्ही. ह्या पा, आणि ह्या पाणी मस्त असा डाळत आहे. एक मासा आलाय बरं का त्याच्यात. राहू दे. मस्त असा मानलाय है ना? एक मासा जाणार नाही, पार चुचणीने जाणार तर बारीक.
खेकडी, खेकडी जर करायला लागेल.
आज लक्ष्मणच्या घरी चालू आहे आपण वाट करायला. तर किती मासे आहेत आज पाहू. चला बरं, पाहू आज किती मासे भेटतात आपल्याला. लक्ष्मण खोल. आज दुपारून पाणी आल्यामुळं जरा, <laughs> हा ना. तर मित्रांनो, हे पहा, हे लक्ष्मणचा घर आहे. तर तुम्ही बऱ्याच वेळेस कमेंटमध्ये सांगत होते का तुमच्या लक्ष्मणचा घर दाखवा. तर या पहा, हे असं आहे. तर मित्रांनो, आमच्याकडे बारीक बारीकच घरं राहत्यात. आणि मासे लक्ष्मण.
हा, तुमतुना उडत आहे आणि सारखा पळतोय. दागून रे
बराच माल आहे रे, है ना?
हम्म.
नाहीपेक्षा.
नाही रे, त्या सुसण्या लागत त्या ठेवायचं.
हे त्या मळ्या माशांची पिल्ला ती.
हा, त्या पोटा पडून जाते त्या.
हा.
आता तरी मोठं झालं ते.
हा.
त्या दिवशी
पहिले लय बारीक बारीक, पहिल्यांदा धरलं तर.
बारीकच होतं आहे ना.
तुझ्यान गेला काय रे बकरू?
तो गेला शेळी प्यायला.
जास वाट नाही आज. काल का शेळी गेली सुटून.
हा.
ऐका ते कुठं इथं वर पळत.
हा.
आता काय करू मग, त्या बकरू न्याला.
हा.
तर मग ते आणले, मग बांधले.
झाला.
जरा.